हे बसू गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि मस्त एक आता नाश्ता. नाश्त्याला बघा आपल्या काय मस्तपैकी oats, dry fruits and apple बघू शकता तुम्ही. कसं मस्त दिसतं का नाही? हे बघा, हे बघा भाई, हे बघा, हे बघा भाई. त्या करून घेतो नाश्ता. आणि ते संभाजी आहे बघ. आणि पीनट बटर संपलेला, तो पण मागवले, म्हणजे ऑर्डर केला तिथं नाश्ता करायसाठी. यान मिक्स करायला पीनट बटर. चम्मच आहे इथं, आहे चम्मच, तो माकले येतो तो टेबल आहे बघ. हिनी माझा काल पीनट बटर संपवला, बोलली पण ना कपला तो.
माझी मर्जी.
काहीच गोष्टी खपली ते सांगायला नको, खपली बोलते. मला वाटलं तो आणशील, सांगल्यावर समजेल ना खपले का ना.
मानशील.
तर मी सकाळी बघला, त्याने एक चम्मच पण नव्हता, अर्धा चम्मच होता, अर्धा नव्हता, कमी होता. मला वाटलं तो आणशील, संपली बोलल्यास मी काल आणलं नसतं, आता ऑर्डर करायला लागला म्हणा. ऑर्डर करून फर्स्ट टाइम भरला, तिकडे जायला ना लागला.
वेगळाच आहे.
वेगळा आहे. चम्मच मी घेतला, तो तोंडात घातला आता. हो, आता पीनट बटर आहे माय फिटनेसचा, रॅन मिक्स कर थोडासा. खाता आणि जायचं आहे पनवेलला, त्याला खाऊन घ्या ते. काय मग असे केला नाश्ता आणि आता चाललो. कुठं चाललो?
पनवेलला शॉपिंग.
हला चाललो. तो काही तुझा काय दातांचा हो ना, डोकरे झाले म्हणून आज परत आला पनवेल दवाखान्यात. तुझ्या दातांचा काय काय माहिती काय करायचे, सांगता एकदम सर्जरी कर, सगळी उपटून टाक दाता. तो ऐक ना, चाललो माहिती.
याच्या स्कूटीन बघा इकडं.
तो काय ते स्टॉलला होतो, पटांगरा भरायला लागायचा लायटर. बघ अख्खा अख्खा फुल आहेत बघ, फुल
हो, याच्यावर कोण विश्वास ठेवेल? दोन दोन लायटर आहेत त्याचे.
अख्खे चक्क फुल आहेत बघ. आणि बघ आहे थोडं पैसे स्टेपलर
नाही, आणि खरा म्हणजे याने ना एक दिवस पण स्कूटी नेली ना, तर स्टॉलचा ना स्कूटीचा काय संबंध?
होती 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 मला संध्याकाळची होती.
नव्हती. मी नाही जाऊन दिवस बघतो औषध. नव्हती, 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 गावात नव्हती, नव्हती.
सो काय स्टार्टिंगला होती, माझ्या होती स्कूटी. सो काय
कोणी ठेवू नका भरोसा.
नाही ते फटाकडा भरला होता बस, बाकी दुसरा काय ना. ब्लॉगमध्ये बघला लायटर फटाकडा भरला माझा, तर माझी ती पेट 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 ना. तर चाललो आता पनवेलला, तर चला जाऊया. काही आता इथं आल्या पनवेलला, तिला दवाखान्यात जेवण आणि आतमध्ये चालू ट्रीटमेंट.
पहिला हा इथे इन्फेक्शन झालंय ना, म्हणून तेव्हा बोलतो. हा दुखतच नाही यार. काय सांगितलं?
गाईज, मगाशी आलो पनवेलशी नितलसला आणि नितलसशी आता चाललो पण कुठं आलो?
पनवेलला.
परत पनवेलला. हीच काम आहे आता. पनवेलला या जा, डबल या जा या जा. चाललं तर सनमाईक बघायला, सनमायका. आता मी, बंड्या, बंड्याची आईस, बंड्याचा बापूस इथं आणि मेस्त्री हे आपला रामसिंग अंकल आले आता सन्मय काका बघायला. तर काही चला सन्मयचा काका बघायला.
अरे कलर बघा किचनला.
पनवेलला सन्मायका बघायला. काय बोलतोय एकदा निमेश दादा? बघ ना तू काय उभा राहिले, तू बघल्यावर समजेल ना आम्हाला. तू काय राहिलेस, तुझं काम काय?
उभी राहायला इथं.
जा मग घरी.
ज्यादा रहेगा तो मशीन से प्रेस कराना पड़ेगा, आदमी थोड़ी ना करेगा.
मारना विरना मध्ये जरा भी.
अरे यार झगड़ा मत करो.
मारना मत अभी अंकल. बंड्या निघ.
रेगुलर आता है वही है ना उसमें.
चालले काय बघा बघी चालले काय किचन. पहिले किचन सिलेक्ट करतात, मग नंतर बेडरूमचा, मग नंतर बेडरूमचा, मग नंतर बेडरूमचा, नंतर बेडरूमचा, चार बेडरूम, नंतर हॉलचा, मग हॉलचा. मग सिलेक्ट करायचं काम चालले आता करतान.
ते साईडला जायला
हे काही आता सगळी बघताना मी बसले मस्त आरामशीर.
घोडा भेटलेला, घोडा घोडा भेटले, घोडा.
दाखव
घोड्या गाडव बसले
ए भाई
म्हणून तर परत बोललो ना, घोड्यावर गाडव बसले.
हा बरोबर बसल्या. Photo photo guys wait guys wait.
जा आता उठा.
Guys सगळं सनमायका बघला, जसं अल्बम मध्ये बघल्या सगळ्या मोठ्या शीट मध्ये बघता डबल घालून आल्या. पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे गेले काय माहिती होता आता. आता सगळी तर जापता येतात बघता येतात. ती माझी यादी असेल ना अलमारीची?
बस डन. हा डन. सगळे चालले पैसे सिलेक्ट केले. तर बघायला कसं वाटतं मोठं पीस असतं, कारण की सिलेक्ट केलेलं बारकं पीस आणि देणारा मोठं पीस दोन्ही वेगवेगळे येतात. म्हणून आता सिलेक्ट केलं बारकं तर मोठं बघायला आल्यावर माझ्या तरी एक भेटीची आहे ना.
हो, तुम्ही मोठं सिलेक्ट केला, आले तसे बसून राहिले खुर्चीवर.
माझ्या तर कोणी गेलं? मी नाही गेलं, मी नाही गेलं.
आमचं आम्हीच केले. ए, आले तसे बसून राहिले का नाही हो?
सो गाईज, तो पण माझा आहे ना.
तवशी फोन बोलतो.
हा बस बस. त्याला
बायट्या बायट्या, ए यशा, कॉंग्रॅच्युलेशन.
नवीन गाडी घ्यायचा
ए ए, अरे अरे अरे, याला कोणी लायसन्स दिला?
ए बाबा
याच्या इथं कोणालाच विश्वास नाही. नको.
गाडी घेतली, एक महिना ट्रेनिंग घ्यायला चालवायला.
अरे बस, घेतली ना.
नको, बरोबर ना झालं ते, बरोबर ना झालं. काहीच काय चाललंय विचार बघतो चालून कशी वाटतं. जायचा विचार होता पण चालत ना बरोबर. तुमको लो ना ऐसा,
हाँ, हम लोग को
याला
तुमको लो ना.
क्या जरूरत.
घ्यायची. हो, याला घ्यायची.
ती गावान चालवायला ना ती गाडी. अरे अरे ये ना गावान चालवायला गाडी नाही ती, नालायक गाडी आहे. सो गाईज आता सगळं झालं सिलेक्ट बिलेक्ट. गाडी बघू बुक करायला पण काही ना.
संडे को आना है, संडे को आना है.
सांगते ए सांग, ए सांग, संडे को आना है.
बैठेंगे.
सो काही चाललो आता घरी. जाम टाइम झाला, 1:30 वाजता आलो तो 6 वाजता चाललो आता घरी. काही आता हे थांबल्या पनवेलला कजरीवर. सगळी खातान मस्त की. आणि आणि ती मम्मी तिथे, ती साडीवाली दिसते का, साडीवाली ती मम्मी आहे. सगळी म्हणजे चौघां मस्त खातात आणि आपला मस्त की थोडासा चालले डाएटवाला कोक, झिरो शुगर, झिरो कॅलरीज, ते मस्त लागतं. तर ते पिताव, मग जाऊ घरी. गाईज, मगाशी आलो नितलसशी, म्हणजे पनवेल बिनवेल सगळा करून आलो. नितलसला गेलतो, स्कूटी होती, मग नितलसशी आलो फेज वनला. मग तिथं आलो, जरा खाला, पेटपूजा केली आणि आता आलो जिममध्ये. तर चला थोडंसं वर्कआउट करू आता. म्हणजे आलो जिममध्ये, आता करता वर्कआउट, मग नंतर बघू काय प्लॅन आहे. प्लॅन तर काय ना, पहिले वर्कआउट करून जाऊ, मग नंतरचा काय सीन आहे.
Old school, old school.
So guys, मगाशी आलो, एक मिनिट झालं घर ना, एक मिनिट. सो गाईज, मगाशी जिमशी आलो आणि जरा इथं होतो यूट्यूबमध्ये बसलेलो टाइमपास. तर आता दादा पण जिमशी आली, मी पण यूट्यूबमधून आलो आणि आपली जरा एक पार्सल आली, ती घेतली. तर जातो घरी, जरा बनवतो आपला खायला, मग खाईन. मग डबल उद्या सकाळचा ओट्स बनवावं लागते, तो बनवून मग झोपाचा ना, बरोबर ना? मग काय चाललो आता घरात. आयच्या गावात.
आहेत का चाव्या?